नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ ज्यांना उष्णतेचा भरपूर त्रास आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण बऱ्याच लोकांना फक्त उन्हाळ्याच्या दिवसात नाही तर सगळ्याच ऋतूमध्ये 12ही महिने उष्णतेचा त्रास होत असतो. थोडा वेळही अशी लोकं AC किंवा फॅनशिवाय निवांत बसू शकत नाहीत. काही लोकांना आपल्याला उष्णतेचा त्रास होतो हे समजतं, पण काही लोकांना आपल्या शरीरात होणारे बदल हे लक्षात येत नाहीत. त्यामुळे डोक्यापासून ते पायापर्यंत आपल्या शरीरात कोणते लक्षणे दिसत आहेत, तेही उष्णता सुरू झाल्यानंतर, हे आपण बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उष्णतेचा त्रास असल्यास कोणते पथ्य पाळण्याची गरज आहे, काय खाल्लं पाहिजे, काय खाल्लं नाही पाहिजे आणि शरीराला आतून थंड कसे ठेवता येणार, ह्यासाठी 5 जबरदस्त उपाय डॉक्टर प्रणिता, श्री विश्वंभर आयुर्वेद यांनी सांगितलेला आहे. हे 5 उपाय घरगुती पद्धतीचे आहेत व खूप सोपे आहेत. मित्रांनो, उष्णता यामुळे खरंच खूप प्रमाणात कमी होऊन जाते व शरीराला थंडावा मिळतो. पण मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे सर्व 5 उपाय एकाच टायमाला करायचे आहेत का, किंवा सर्व उपाय पाचीचे पाची केल्यानंतरच शरीराला थंडावा मिळेल का, तर असं अजिबात नाही आहे. मित्रांनो, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जो उपाय योग्य वाटेल तो तुमच्या डेली रुटीनमध्ये करायला चालू करा, 100% फायदा होईल. ते कोणते उपाय आहेत, त्यांचा कसा वापर करायचा, यासाठी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, कारण नवीन येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सोप्या पद्धतीने पोहोचण्यासाठी नक्कीच याचा मदत होईल. शरीरातील उष्णता वाढली हे तुम्ही कोणत्या लक्षणाने ओळखणार, तर प्रत्येक व्यक्तीनुसार वेगवेगळे लक्षणं ही माणसाच्या शरीरामध्ये आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामधील काही महत्त्वाची जी लक्षणं आहेत ते आपण बघूयात. काहींना मायग्रेनचा त्रास सुरू होतो, वारंवार डोके दुखायला लागतं, चक्कर यायला लागते. केस ही मित्रांनो उष्णता वाढल्यामुळे गळतात, केस विरळ होतात, केस पांढरेही यामध्ये होतात. त्याचप्रमाणे डोळे जळजळ करायला लागतात, हात जळजळ करायला लागतात, हाताची तळवे असतील, पायाची तळवे असतील, याला आग व्हायला लागते, डोळे लालसर दिसू लागतात, डोळ्यांना रांजणवाडी येते, नाकाचा घुणा देखील मित्रांनो फुटतो. बऱ्याच वेळास तुम्ही बघितलं असेल की नाकातनं अचानक रक्त यायला लागतं, तर यामध्ये शरीरातील उष्णता वाढली की नाकातला घुणा देखील फुटतो. वारंवार तोंड यायला लागतं, छातीमध्ये, पोटामध्ये तसेच घशामध्ये नेहमी जळजळ होत असते.
पोटात आग होते, लघवीला आग होते, म्हणजेच उन्हाळी लागते. अशी वेगवेगळी लक्षणे आपल्या शरीरातील उष्णता वाढल्यानंतर दिसायला लागतात. शरीरातील उष्णता का वाढते याची कारणं आता आपण बघूयात. सर्वात पहिलं कारण जे आहे ते म्हणजे उष्णता हा पित्ताचा गुण आहे. उष्णता हा पित्ताचा गुणधर्म असल्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता वाढते, म्हणजेच पित्त वाढतं. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून पित्त कमी होणाऱ्या गोष्टी करणं आपल्याला गरजेचं आहे. तर आता दुसरं कारण आपण बघूयात. तुमचं पोट जर साफ नीट होत नसेल तर शरीरातील उष्णता ही नक्कीच वाढते. त्यामुळे पोट साफ होणं गरजेचं आहे. आता तिसरं कारण बघूयात. तुमची रात्रीची झोप ही व्यवस्थित होत नसेल तर त्यामुळे देखील तुमच्या शरीरातील उष्णता वाढते. चौथं कारण, तुमच्या आहारामध्ये तिखट, तेलकट, मसाल्याचे पदार्थ, नॉनव्हेज पदार्थ हे जास्त प्रमाणात जर असतील तर त्यामुळे देखील शरीरातील उष्णता ही वाढते. पाचवं कारण, तुम्ही जर कॉफी, अल्कोहोल, ड्रिंक, स्मोकिंग हे जर जास्त प्रमाणात करत असाल तर तुमच्या शरीरातील उष्णता ही हमखास वाढते. त्यामुळे अशा गोष्टी बंद करणं खूप गरजेचं आहे. पाचवं कारण, वातावरणामधील जर उष्णतेचे प्रमाण वाढले तर आपल्या शरीरातील उष्णता देखील वाढते, कारण उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना गरमीचा त्रास हा होत असतो. सहावं कारण हे पाणी आहे. शरीराला गरजे इतकं पाणी जर आपण दिलं नाही, त्यापेक्षा कमी पाणी जर घेत असाल तर बॉडीमध्ये डिहायड्रेटचं प्रमाण वाढतं, त्यामुळे शरीरातील उष्णताही हमखास वाढते. सातवं कारण आहे, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे औषधं चालू असतील तर त्याचा जास्त प्रमाणात जर शरीराला डोस होत असेल तर शरीरातील उष्णताही नक्कीच वाढते. त्याचबरोबर आठवं कारण, हार्मोन्स इनबॅलन्स असणे. हार्मोन्स शरीरातील इनबॅलन्स असल्यामुळे थायरॉईडसारखे गंभीर आजार हे माणसाला होत असतात आणि त्यामुळे शरीरातील उष्णता ही नक्कीच वाढते, त्याचा खूप त्रास देखील होतो. उष्णता वाढण्याचे भरपूर कारणं आहेत आणि आत्ता मी जी कारणं तुम्हाला सांगितलेली आहेत त्या कारणांमधील शक्य होतील तेवढी कारणं तुम्ही बंद करून टाका, म्हणजेच उष्णतेमुळे होणारा त्रास हळूहळू कमी होऊन जाईल. उष्णतेवर परिणामकारक असे जबरदस्त घरगुती 5 उपाय हे पुढीलप्रमाणे आहेत, जे तुम्हाला सहजरित्या करता येतील व तुमच्या घरामध्ये त्या वस्तू देखील असतील. सगळ्यात पहिला उपाय आहे धन्याचं पाणी. मित्रांनो, होय, धने व जिरे हे एकत्र करून त्याचं जर पाणी आपण पिलं तर मित्रांनो शरीरातील उष्णता ही जबरदस्तरित्या बाहेर पडते. तर हा उपाय कसा करायचा मित्रांनो, संध्याकाळी झोपताना एक ग्लास पाणीमध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे टाकायचं, ते पाणी झाकून ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर काही न खाता अनुशापोटी ते पाणी गाळून आपल्याला प्यायचं आहे. मित्रांनो, हा उपाय 15 दिवस करून बघा, जबरदस्त याचा फायदा होईल. शरीरातील उष्णता ही लघवी वाटे बाहेर पडते. मित्रांनो, दुसरा उपाय असा आहे, संध्याकाळी झोपताना पायाचे तळवे असतील किंवा हाताचे तळवे असतील, दोन्ही तळव्यांना तेल लावायचं आहे आणि त्यावरती तांब्याच्या कुठल्याही भांड्यानं घासायचं आहे. मित्रांनो, 3 ते 4 मिनटं तुम्ही पायाच्या तळव्यावरती हातावरती घासल्यानंतर जे तेल लावलेलं असतं ते तेल पूर्णपणे काळं पडतं. काळं पडण्याचं कारण हे असतं की आतली जी शरीरातली हीट आहे ती पूर्णपणे बाहेर येते. मित्रांनो, हा उपाय इतका मस्त आहे, तुम्हाला खूप आराम वाटेल, नक्की करून बघा. मित्रांनो, तिसरा उपाय असा आहे, कोहळ्याचा रस. मित्रांनो, 1 वाटी सकाळी, 1 वाटी संध्याकाळी कोहळ्याचा रस पिल्यानंतर शरीरातील जी उष्णता आहे ती कमी होण्यासाठी 100% त्याचा फायदा होतो. हा उपाय नक्की करून बघा. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी बरेच लोक ही कोहळ्याचा रस पित असतात. चौथा उपाय आहे मित्रांनो, दुर्वा, ज्या आपण गणपती बाप्पाला वाहत असतो. ह्या दुर्वा इतक्या पॉवरफुल आहेत. दुर्वांचा रस सकाळी 1 वाटी, संध्याकाळी 1 वाटी पिल्यानंतर शरीरातील जी उष्णता आहे मित्रांनो, झपाट्याने कमी होऊ लागते. जे थंड गुणाचे आहेत, यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी नक्कीच मदत होते. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये हे सर्व उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या शरीरातील जी उष्णता आहे ते कमी होण्यासाठी याचा नक्की उपयोग होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या काही अडचणी असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.